नेहमी नेहमी एकाच प्रकारची अंडा भुर्जी खाऊन कंटाळा आला आहे का? असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आजची ही अंडा भुर्जी अतिशय वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. दिसतानाच ही अंडा भुर्जी नेहमीच्या अंडा भुर्जीपेक्षा खूप वेगळी दिसत आहे. अंडा भुर्जी फक्त वेगळी दिसत नाही आहे, तर चवीला सुद्धा खूप अप्रतिम होते. मस्त चमचमीत आणि मसालेदार अशी दिसत आहे आणि चवीला सुद्धा अगदी तशीच आहे. एकदा का या प्रकारची अंडा भुर्जी तुम्ही करून खाल्ली तर नेहमीची अंडा भुर्जी करणं कायमचं बंद करणार आणि अशीच अंडा भुर्जी खाणार. चला तर मग अंडा भुर्जी बनवायला सुरुवात करू. अंडा भुर्जी बनवण्यासाठी इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. आजची ही अंडा भुर्जी फक्त 2 अंड्यापासून आपण तयार करणार आहोत. नंतर गॅसवरती इथे कढई ठेवलेली आहे, तर कढईमध्ये एक पळी तेल टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी टाकलं तरी सुद्धा चालेल. नंतर घेतलेली दोन्ही अंडी आपल्याला यामध्ये फोडून टाकायची आहेत. इथे गॅस मी मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला फक्त अंड्याची भुर्जी करून घ्यायची आहे. यामध्ये कुठलाही मसाला टाकायचा नाही, फक्त चवीनुसार मीठ आणि तेलामध्ये ही भुर्जी बनवायची आहे. अंडे, मीठ आणि तेल छान एकत्र करून घ्यायचं आणि फक्त एका मिनिटामध्ये ही भुर्जी तयार होते. खूप जास्त याला वेळ लागत नाही आणि या स्टेजला आपल्याला कुठलेही मसाले सुद्धा टाकायची गरज नाही. तुम्ही बघू शकता इथे आपली अंडा भुर्जी तयार झालेली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आमच्या अकोल्यामध्ये याला अंडा भुर्जी न म्हणता अंड्याची चटणी म्हणतात. प्लेटमध्ये सर्व भुर्जी काढून घेतलेली आहे. आता याला थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून घेऊ आणि पुढची स्टेप बघू. इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा कापून टाकायचा आहे. नंतर एक छोट्या आकाराचं टोमॅटो सुद्धा कापून टाकायचं. नंतर एक छोटीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार हिरवी मिरची घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि मिक्सरचं झाकण लावून याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी सुद्धा टाकू शकता. अगदी थोडंसं पाणी टाकून इथे मी वाटण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वाटण खूप जास्त बारीक सुद्धा केलेलं नाही आहे. अंडा भुर्जीसाठी लागणारे सर्व मसाले मी आधीच एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. पाव चमचा किचन किंग मसाला, थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, नंतर अर्धा चमचा हळद, एक चमच्यापेक्षा थोडीशी जास्त गरम मसाला, पाऊण चमचा धने पावडर, पाऊण चमचा जिरे पावडर, 1 ते 1.5 चमचा रंग छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. ज्या कढईमध्ये आपण अंडा भुर्जी बनवून घेतली त्याच कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं. तेल तुम्ही कमी टाकलं किंवा थोडंसं जास्त टाकलं तरी सुद्धा चालणार आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं, एक तमालपत्र तोडून टाकायचं, नंतर थोडीशी कसुरी मेथी या पद्धतीने चोळून टाकायची आहे. आता बनवून घेतलेलं हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटोची पेस्ट किंवा वाटण टाकायचं आहे. हे वाटण मध्यम ते मोठ्या आचेवरती छान तेल सुटेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतत असताना यामध्ये आपण आलं आणि लसूणची पेस्ट सुद्धा टाकून घेऊ, म्हणजेच वाटणाबरोबर ही पेस्ट सुद्धा छान परतली जाते.
2 ते 3 मिनिटांमध्ये वाटण छान परतल्या जाते आणि तेल सुद्धा सोडायला लागते. इथे तुम्ही बघू शकता वाटणाचा रंग बदललेला आहे आणि तेल सुद्धा मस्त सोडलेलं आहे. आता यामध्ये आधी काढून घेतलेले सर्व पावडर मसाले टाकायचे आहेत आणि हे पावडर मसाले मंद ते मध्यम आचेवरती मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून यामधला सर्व कच्चेपणा जाणार. मिनिटभर हे सुके मसाले छान परतले गेलेले आहेत. आता यामध्ये पाणी टाकायचं. ज्या भांड्यामध्ये वाटण बनवलं तेच भांडं थोडंसं विसळून मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. यामध्ये मी अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. इथे पाणी थोडंसं कमी किंवा जास्त झालं तरी सुद्धा चालणार. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटांमध्ये मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे आणि मसाला मस्त शिजलेला सुद्धा आहे. याला परत एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता की मसाला थोडासा घट्ट वाटत आहे, तर यामध्ये मी 1 वाटी पाणी परत वाढवलेलं आहे. परत पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे आणि कमी ते मध्यम आचेवरती याला एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे मसाल्याला छान उकळी आलेली आहे. तर आपण आधी 2 अंड्याची जी भुर्जी बनवली ती भुर्जी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. मसाले आणि भुर्जी छान एकत्र करून घ्यायची आहे. ही भुर्जी मसाल्याबरोबर आपल्याला शिजवून घ्यायची आहे, पण ही आता खूप जास्त घट्ट आहे आणि शिजवल्यानंतर आणखी जास्त घट्ट होणार. तर आताच आपण यामध्ये 1 वाटी एवढं पाणी टाकून घेऊ. परत टाकलेलं पाणी सुद्धा एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ती एकत्र करून घ्यायची. कोथिंबीर एकत्र करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती जवळपास 2 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनी झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता इथे भाजीने मस्त तेल सोडलेलं आहे आणि रंग सुद्धा आधीपेक्षा थोडासा बदललेला आहे. सर्व छान एकत्र करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. कोथिंबीर आपण आधीच टाकलेली आहे, त्यामुळे परत टाकायची गरज नाही. ही भुर्जी करताना याला रस्सा करायचा नाही, तर याला घट्टसरच ठेवायचा आहे. आपली इथे चमचमीत अशी मसालेदार अंडा भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही अंडा भुर्जी तुम्ही चपाती बरोबर तर खाऊ शकता, पण लादीपाव किंवा स्लाइस ब्रेड याबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते. तुमच्या घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा ही अंडा भुर्जी कशी वाटली ही न विसरता कमेंट करून सांगा. तुम्हाला अंडा भुर्जी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यापेक्षा सुद्धा जास्त आवडली असेल तर Radhika The Royal Taste या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सोबतच शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्ही अशाच चमचमीत रेसिपी.